नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत तिथेच पालखी साईबाबामध्ये की आपण आता पहिला तीन जणांशी संवाद झालाय, ते ज्येष्ठ नागरिक होते. आता आपण पहिलं पण आता मनोज चोपडा म्हणून यांच्याशी पण संवाद केला, ते तरुण आहोत, त्यांचे तीन वर्ष झाले होते. आता आपल्याला एक तरुण भेटले आहेत, त्यांच्याशी पण संवाद करूया. त्यांची किती वर्ष झाले, त्यांना काय अनुभव भेटला, सेवा कशी आहे पालखीमध्ये ते विचारून घेऊया. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव शैलेश दिलीप शाने. मला सर्वजण म्हणतात पालखी म्हणजे साईंचा लाडका शैलू.
तर साईंचा लाडका शेलू आपल्या सोबत आहेत. तर दादांशी आपण विचारूया, दादांचे किती वर्ष झाले तुम्हाला पालखीमध्ये येऊन?
हम्म, माझं पालखीला येऊन पंधरा वर्ष झालेलं आहे. मी पालखीला आलो तेव्हा मी नववीला होतो, शाळेत होतो. शाळेत असताना मला पहिलं पालखीत पहिलं वर्ष होतं, म्हणून इथं मला कुणी असं ओळखत नव्हतं. एकदम लहान म्हणजे मुलांमध्ये मी एकदम पहिलाच पोरगा आहे पालखीमधला की मी पालखीला आलेलो आहे. आणि माझ्यासोबत असं कोणी नव्हतं, पण बाबांनी तेव्हापासून सांभाळले, तर आतापर्यंत मला त्यांनी सांभाळत आलेले आहे पालखीला.
तर तुम्हाला पालखीमध्ये आणलं कोणी? म्हणजे तुम्हाला सांगितलं का तुम्हाला आणलं घरच्यांची काय म्हणजे साथ का काय?
पालखीला पालखीला यायचं म्हणजे कसं, आमच्यातले प्रमुख साई भक्त संजू भाऊ पोळे, साई पालखी समितीमधले विश्वस्त, त्यांच्याकडे आमचे आई वडील गेलते की बाबा माझा मुलगा लहान आहे, की बाबा त्याची इच्छा आहे की बाबा पालखीला यायचं तर काय आहे काय नाही. भाऊ म्हणले त्याची इच्छा असेल तर पाठवा ना, म्हणलं काय प्रॉब्लेम नाही, आम्ही आहे सगळे सर्वजण दिंडी क्रमांक एकचे तेव्हा. आणि तेव्हा मोजके दिंडी क्रमांक एक मधले साठ ते पासष्ट जण काहीतरी यायचे, त्यात माझा पहिला नंबर होता पोरांपैकी. त्या भाऊंसोबत मी आलो पालखीला, आजही भाऊंसोबत आहे आम्ही सगळेजण. बाबांच्या आशीर्वादाने सगळे व्यवस्थित चाललेले आहे. आणि जे काय आहे माझं आयुष्य, माझे जे जे काय माझे मोठे मोठे स्वप्न होते, पहिली गोष्ट म्हणजे माझ्या बहिणीचं लग्न दोन हजार अकरा साली, ते लग्न म्हणजे माझ्या खानदानात बी असं लग्न नव्हतं झालं, ते बाबांनी करून घेतले. तेव्हा भाऊंची आपल्या दिंडी क्रमांक एक सर्व साई भक्त परिवारांची साथ होती. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट माझं लग्न, माझं लव्ह मॅरेज आहे, दहा वर्षाचं माझं प्रेम आहे, ते पण सक्सेस होत नव्हतं, ते पण बाबांनी ती इच्छा पूर्ण केली. तिसरी गोष्ट माझं घर, स्वतःचं घर, तेव्हा पण खूप अडचणी आल्या माझ्या घराला, पण तेव्हा पण बाबांनी ते घराचंही माझं काम पूर्ण केलं. आणि चौथी गोष्ट माझा जॉब, मी मी इतक्या ठिकाणी काम केलंय की तुम्हाला वाटणार बी नाही की माझ्या कामाच्या संदर्भात काय झालं काय नाही. पण आज मी मामा बाबांच्या आशीर्वादाने कॉर्पोरेशन पुणे महानगरपालिकेमध्ये अतिक्रमण विभागामध्ये क्लार्क म्हणून मला नोकरी लागलेली आहे आता.
तर आपण दादांशी संवाद केला आहे. दादांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला बोलले आहेत त्यांच्या पंधरा वर्षामध्ये बाबांच्या कृपेने काय काय घडलं आहे, चांगलं वाईट. तर अं, दादा, मला एक प्रश्न बोलायचा आहे की तुम्हाला तुम्ही गेले पंधरा वर्ष झाले पालखीमध्ये वारी करताय, तर पालखीची व्यवस्था कशी आहे? म्हणजे अं, सकाळपासून जे राहणं माणं, म्हणजे आंघोळ बिंघोळ, लेडीज पण आहे तुमच्या बरोबर, तर लेडीजचं कसं आहे, जेंट्सचं कसं आहे, ते थोडक्यामध्ये सांगू शकता?
बरोबर.
पालखीची व्यवस्था म्हणजे जेव्हा मी पहिलं वर्ष होतं, माझे पहिले दोन चार वर्ष तर माझे असेच गेले, तेव्हा काही व्यवस्था नव्हती, काही नाही, लोक कुठेही झोपायचे, कुठेही आंघोळ्या करायचे, काही लोकांना पाणी भेटत नव्हतं, टँकर कमी पडत होते. पण एवढ्या दोन चार वर्षामध्ये एवढी पालखी समितीवाल्यांनी एवढी व्यवस्था चांगली केलेली आहे की कुठंच कमीपणा पडलेला नाही आतापर्यंत. की प्रत्येक गोष्टीत गेलं की अं, नाश्त्यापासून म्हणा, जेवणाची व्यवस्था करा, संध्याकाळची झोपण्याची व्यवस्था. म्हणजे पहिलं काय होतं, आमचे दोन चार वर्ष असे गेले ना की आमच्या दिंडी क्रमांक एकच्या ग्रुपला असे वेगळीकडे टाकायचे की बाबा तुम्ही एवढे एवढे बाजूला राहा, मग तिथं पाण्याची व्यवस्था नसायची, राहायची व्यवस्था नसायची, म्हणजे भरपूर आमचे हाल झाले सुरुवातीला. पण आता दोन चार वर्षामध्ये एवढे पालखीवाल्यांनी एवढी सगळ्यांचीच, आपल्या दिंडी क्रमांक एकचीच नाही बोलत मी, सगळ्या साई भक्तांची सगळ्यांचीच व्यवस्था चांगली केलेली, पाण्यापासनं, अं, आपल्या राहण्यामापासनं सगळ्याच गोष्टी. म्हणजे आता काय असं हे करण्यासारखं नाही, कोणाला नाव ठेवण्यासारखं नाही, पण आता सगळ्या गोष्टी बाबांच्या आशीर्वादाने पण सगळे व्यवस्थित चाललेले, सगळ्यांचंच साई भक्त परिवार.
तर भाऊंशी आपण बोललो आहोत, भाऊंशी आपण संवाद साधला, भाऊंनी चांगल्या पद्धतीने आपल्याशी बोलले. तर आता मी भाऊंशी धन्यवाद करतो. मी प्रेम सासने, कॅमेरामॅन तनिष कांबळे यांच्यासोबत. धन्यवाद.